नमस्कार, कोल्हापूरचा अस्सल स्वाद या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी नीलम पाटील आज तुम्हाला लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वच खाऊ शकतील असे डिंकाचे लाडू करून दाखवणार आहे. चला तर आपण रेसिपी पाहूया. बदाम घेतलेत 20-25, काजू घेतलेत 20-25, मनुके घ्यायचेत आपल्याला पाहिजे तेवढे, अक्रोड 10-12 पिस्ते, थोडेसे मगजबी, खारीक पावडर 100 ग्राम, डिंक 100 ग्राम, थोडीशी सुंठ पावडर, 2 चमचे खसखस, 3 चमचे तीळ, पावशर खोबरं, पावशर तूप. गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये आता खसखस आणि तीळ गरम करून घेऊया. असा तडतड आवाज आला की आपण काढून घ्यायचे. कढईमध्ये आता खोबरं भाजून घ्यायचे. खोबरं बघा आपलं परतून झाले. असा रंग आला की काढून घ्यायचंय. त्याच कढईमध्ये आता अर्ध तूप घालायचं आहे, सगळं घालायचं नाही, थोडं ठेवायचं आहे. तूप गरम झाले बघा, त्यात आता थोडा थोडा डिंक घालायचा आहे, जास्त पण नाही घालायचा. गॅस बारीक करून तळायचा आहे तो, म्हणजे आतपर्यंत चांगला तळला जातो. काढून घेऊया. असंच सगळं तळून घ्यायचं आहे आणि थंड झाला की मिक्सरमधून बारीक करायचा किंवा असा हातानं चुरणला तरीही चालतो. तूप मी आता ह्यातलं काढून ठेवले, त्यामध्येच आता मनुके घालूया. असं फुलले की ह्यामध्ये मगजबी घालायचं आहे. ह्यातच आता खारीक पावडर घालायचे. गॅस बंद करायचा आहे. खारकेचा आपला रंग बदललाय. गॅस बंद केलाय, कढई आपली गरमच आहे, त्यातच हे एकसारखं परतायचं आहे, नाहीतर खारीक पावडर आपली करपून जाईल. आता हे काढून घेऊया. एकाच भांड्यात सगळं मिश्रण काढून घ्यायचं. पिस्ता, अक्रोड, बदाम, काजू, त्यातच आता 10-12 वेलच्या घालायच्या सोलून. हे सर्व मिक्सरमधून बारीक करून घेऊया. करून घेतले. 2 चमचे तूप घालूया. तुपात परतून घेऊया आपलं सर्व मिश्रण. तुपात थोडंसं परतून घेऊया 1 मिनिटभर. मिनिटभर परतून झाले, आता काढून घेऊया. बघायला अजिबात खाली चिकटलेलं नाहीये. डिंक पण थंड झालाय, तो पण आता मिक्सरमधून बारीक करून घेऊया. डिंक पण बघा किती छान बारीक झालाय, तो पण आता ह्यातच काढूया. हे सर्व आता चांगलं मिक्स करून घेऊया. थोडंसं चिमूटभर मीठ घालायचंय. मिक्स हातानं चांगलं मिक्स करून घ्यायचंय. कढईमध्ये 2 चमचे पाणी घालायचं, त्यातच 300 ग्राम गूळ घालायचा आहे. मिक्स करून घेऊया. विरघळाय बघा, त्यातच आता आपण तूप घालूया, उरलेलं आहे ते मिक्स करून घेऊया.
असा फेस आला की गॅस बंद करायचा आहे आणि सर्व गुळ असा मिश्रणावर आपल्या घालायचा आहे. त्यातच आता आपण उरलेली सुंठ पावडर घालूया. त्यानंच मिक्स करायचं आहे कारण की सगळं मिश्रण आपलं गरम आहे. एक मिनिटभर चांगलं मिक्स करायचं आहे, सगळीकडे गुळ लागला पाहिजे. आणि चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे. मग हळूहळू घट्ट झाले. लाडू वळायला सुरुवात करूया. जास्त मोठे करायचे नाहीत, छोटे छोटेच करायचे, लिंबूच्या आकाराचे. हे बघा किती छान आपला लाडू तयार झालाय. असेच आता आपण सगळे करून घेऊया. असे बघा माझे 35 लाडू तयार झाले आहेत. किती छान आपला लाडू तयार झालाय बघा, सहज मोडतोय, तोंडात टाकताच विरघळणार. माझा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.